मी मानी आपुले संचित राहिले ते आमचं संचित धन्य आहे, म्हणून जीवन धन्य आहे. आमचं प्रेम नामस्मरणावर राहिलं, परिणामतः आता आमच्यावर काळाचा अंमल चालत नाही. मग तुम्ही आता करता काय? नामस्मरण चालू आहे. काळ काही करू शकत नाही. मग सध्या तुम्ही काय करता? म्हणजे आम्ही क्लबचे लाईफ मेंबर झालेलो आहोत. रिटायर झालेले माणसं क्लबचे लाईफ मेंबर होत. आता काय करणार आहे? पत्ते खेळत असणार. ब्रह्मर ब्रह्मरसे सेवू संत.
भोजन पंगती ब्रह्मरस करू भोजन पंगती ब्रह्मरस करू भोजन पंगती ब्रह्मरस करू भोजन पंगती संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ ब्रह्मरस करो भोजन पंगती ब्रह्मरस करू भोजन पंगती ब्रह्मरस करू भोजन पंगती संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ संताचे संगती सर्व काळ.
ब्रह्मरस करू. आता काय करतो? संतांच्या संगतीने. तुकोबाराय सांगतात, ज्याचिया बैसावे भोजना पंगती त्याच्या संगती त्याची खावे, जे ज्याचे जेवण आली अशी जाण.
भोजना हेच याचे कसे
आज निळोबारायांच्या गाथ्यात असाच एक अभंग लागला अगदी असं तुकोबारायांच्या वाङ्मयाचा निळोबारायावर लय प्रभाव आहे, खूप.
हो.
ज्याच्या संगतीत जाल त्याच्या पंगतीत तेच मिळेल. त्यांचं जे जेवण आहे तेच याचकाला देईल. मग आता ऐका, पामराच्या संगतीत काय खायला मिळतं? पामराच्या संगतीत, पामराच्या संगतीमध्ये पाप खायला मिळतं. भुंजते ते त्वघं पापा ए पचंत्यात्मकारणा इंद्रिय रुची सारिके करविती पाकनिके ते पापिये पातके सेविती जाण. हा नियम पामराला लावू नका. आपण काही कमी नाही. साबुदाण्याचा वडा, बटाट्याचे पापड, काकडीची कोशिंबीर, तळलेली मिरची, परवा राजगिऱ्याचा शिरा खाल्ला, राजगिऱ्याचा शिरा, इंद्रिय रुची अंगाशी.
सारिके
चला, अधिक मासामध्ये राहिलो होतो महिनाभर, लई दिवस झाले तरी चाळीस वर्ष. आणि एकादशीला पंगत होती शेडगे नंबर चार, शेडगे पंच. त्यांचे संचालक होते आपले नारायणप्पा.
हो.
आम्ही भजन झाल्यावर फळांवर गेलो, पात्र टाकली, टाकली तर पहिल्यांदा पुऱ्या आल्या, पुऱ्या. आप्पा, आप आता आप्पाचा स्वभाव रेट्या तुम्हाला माहीत आहे. आप्पा म्हणजे तात्या गप बसायचं. हा पुरी कशी काय? ते म्हणजे वरी चालती का नाही? चालती, मग ही वरीची पुरी आहे. का बसलो. त्याच्यानंतर आला श्रीखंड, त्याचं काय अडचणच नाही.
त्याच्यानंतर पापड, पापड म्हणजे तात्या बटाट्याचा आहे, तो बसा बसलो. आली कोशिंबीर. अहो म्हणलं कोशिंबीर कशी काय? ते म्हणले काकडी खाता का नाही? त्याच्यात दही आहे, दुसरं काय. आली मिरची, याला काय झालं? अहो लोणचं आलं, काय ऐकता तुम्ही? म्हणलं लोणचं लिंबू खाता का नाही? खातो, पण लिंबूमध्ये फक्त मिरची पूड टाकले, खा. तुमची काय कल्पना आहे? खाल्लं काय ऐकता तुम्ही? म्हणलं असला योग परत येणार नाही. पामराच्या संगतीमध्ये पाप खावं लागतं. संसारी माणसाच्या संगतीमध्ये काय खायचं? संसारी लोकांना खिचडी आवडते. तेच पाप पुण्याचे खिचटे जेवीते एकेची चाटे. संसारी लोक पाप पुण्याची खिचडी खातात. झालं का? मग मुमुक्षूच्या संगतीत काय मिळतं? मुमुक्षूच्या संगतीत काय मिळतं? हरिकथा भोजन
परवडी विस्तार करोनी प्रकार रुची सेवू, करोनी प्रकार सेवू सेवू रुची. भोजन परवडी विस्तार करोनी प्रकार सेवू रुची, करोनी प्रकार सेवू रुची.
साधकाच्या संगतीत हरिकथा आहे. झालं का? आता संतांची संगत. संतांच्या संगतीत काय? तेथे रामनाम करेल भोजन तुका म्हणे ब्रह्म
होईल रसे तुका म्हणे
तरीसे
होय सरिसे होय सरिसे काळ ब्रह्मानंदे सरे काळ ब्रह्मानंदे सरे होय सरिसे होय सरिसे होय सरिसे काळ ब्रह्मानंदे सरे काळ
तुका म्हणे ब्रह्मरसे. संतांच्या संगतीमध्ये ब्रह्मरसाचं भोजन होतं. सेवितो आहारस
वाटितो
ते वाढतात. संत आहेत ना, ब्रह्मरसाचा संकोच करत नाहीत. घातला दुकान संत असे संत आहेत. संतासाठी ज्ञानोबारायांनी ओवी सांगितली, कमळ कळिका लतेच्या मकरंदाचे दे राया रंगा पारणे आमोद.
झाले आमोदाची
संत कमळापरत कमळासारखे आहेत, संत चंदनासारखे आहेत, सर्वांगी सुवास करीतो वगैरे नाही असं आहे.
करीतो
म्हणून संतांची व्याख्या आहे का, आपला अनुभव कधी तोलत नाहीत त्यांना संत म्हणायचं. अनुभव तोलत नाही त्यांना, आणि आपली वय कुणालाच दाखवत नाही त्याला महाराज म्हणायचं.
असं
ब्रह्मरस करू एक दोन दिवस नाही, सर्व काळ. का हो तुम्हाला याचा कंटाळा येत नाही? रोज शिका तुकोबाराय म्हणतात कंटाळा येत नाही. तुका म्हणे पोट
झाले
खादले ते काय आवड. एक एकच प्रमाण सांगतो, पोट झाले की
न धाय झाले न धाय भूक भुकेलीच राहे भूक भुकेली आहे. तुका मने पाहे. तुका मने पाहे. कोण वास मुक्तीची, कोण वास मुक्तीची, कोण वास मुक्तीची, कोण वास मुक्तीची. घे घे मारी दोषा झाली घे घे मारी दोषा झाली घे घे मारी दोषा झाली घे घे मारी झाले तीन धाय. भूक भुकेली आहे. तुका म्हणे पाहे. कोण वास मुक्तीची, दोषा झाली घे घे मारी, दोषा झाली घे घे मारी.
पोट सेविता न धाये. भूक वारकऱ्यांच्या चाली ऐकताना पोट भरत नाही, लक्षात ठेवा. माऊली आहे, देवेंद्र बुवा आहे. देवेंद्र बुवांनी मोठा सप्ताह केला, त्यांच्या शिर्डीवरनं पाणी गेलं.
आणि पाऊस बी तसाच पडला, शिर्डीवरून पाणी झालं. असो, आम्हाला वारकऱ्याचे चाली आवडतात, लक्षात ठेवा. मी जर बाहेर आता जातच नाही, सोडून द्या, पण गेलो बाहेर तर विना घेतल्या घेतल्या सांगतो, माझ्या म्हणण्यात कोणी तोंड खुपसायचं नाही. सरळ सांगतो. मी गेलो की सगळे गवई टाईट असतात, त्यांना म्हणत आज काय आपलं चालत. म्हणलं मागणं किती बी शिव्या द्या, आत्ता तुम्हाला म्हणून देत जाऊ नका. पोट सेवीत आनंद आहे, विषयाचे सुख पुरता पुरते आस सेवावी नाही सेवावे. <laughs> अक्षराकडे लक्ष राहिलं पाहिजे. पुरता पुरत्या सेवावे हे अजून एक प्रमाण आहे. देवेंद्र महाराज रसना येरा रसा विटे,
घेता घोट्यात.
रसना बरोबर आहे.
हो.
रसना येरा रसा घेता गोटे आणि हे. एक शंका सांगतो आणि सेवा संपवतो. शंका काय आहे? विषयाचं सुख भोगताना तृप्ती होते का? नाही होत. आणि संतांचं सुख भोगताना तृप्ती होते का? नाही होत. अतिव्याप्ती झाली ना, कोर्ट सेवितांना आहे गेले की विषयावर अतिव्याप्ती झाली नाही. ऐका, विषयामध्ये परत परत भोगा असं वाटतं म्हणजे काय? म्हणजे मन अतृप्त राहतं म्हणून, आणि संतांच्या संगतीत तृप्त होतं म्हणून घ्या, असं आहे. म्हणजे आम्हाला श्रीखंड पाहिजे पण वाढणाराच येत नाही. कार्यकर्त्यांनी सांगितलेलं असतं, एकदा जायचं, एक पळी वाढायची, परत जायचं, आता मागुता ये.
हे फायदा फायदा वाढणार पाडणार येतच नाही.
विषयामध्ये विषयामध्ये इंद्रिय तृप्त होत नाहीत.
बरोबर.
न जातू काम कामानाम उपभोगेन शाम्यते हविषा कृष्णवर्तमय भूय. विषयामध्ये इंद्रिय तृप्त होत नाहीत म्हणून लागतो.
मन तो
आणि परमार्थामध्ये
तो तो
धनी जाये परी त्याची भुक्ती न जाये. परमार्थामध्ये पोट भरतं, पण असं वाटतं परत परत हे सेवन करावं म्हणून आम्हा जन्म घेणे मोक्षपद तुच्छे केले. ऐका, मोक्षपद तुच्छे केले या कारणे का आम्हा जन्म घेणे? असं नाही दिगंबर, असं नाही, असं नाही माऊली.
जी.
आम्हा जन्म घेणे, आज जन्म घ्यायसाठी मोक्ष कोण टाकावा लागतो?
नाही.
आमच्या पाठीमागे लागलाय ना.
हो.
मग ऐका आता, मोक्षपद तुच्छे केले या कारणे, आम्हा जन्म घेणे या कारणे विषय ज्ञानेश्वर
हा. ज्ञानेश्वर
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 ज्ञानेश्वर माऊली
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
ज्ञानेश्वर माऊली
आमच्या एक भगिनी होत्या, लीलाताई कंसी नावाच्या, काय भाऊ बिया सगळ्यांना माहिती आहे. त्या त्यांच्या त्यांचे मालिक मिलिटरीत मिलिटरीत असताना ते वारले. त्यांचं पुण्यस्मरण उद्या भाद्रपदाच्या द्वादशी. तात्या याल का हो? म्हणजे लीलाताई आळंदीची पंगत सोडून कसे येणार? नाहीच गेलो. शेवटी काही कारणानं आमच्या मठातल्या पंक्ती बंद झाल्या. पण लीलाताई आता पंगत नाही, आता येतो. दोन वर्षापूर्वी त्यांच्या मालकाच्या पुण्यतिथीला गेलो. पुण्यतिथी झाली, जेवण केलं. मला काय म्हणलं, तात्या माझ्या इच्छेसाठी एक सप्ताह करा. एक केला होता मागं, म्हणजे अजून एक सप्ताह माझ्यासाठी करा. म्हणलं करतो असं म्हणल्या. भाद्रपद द्वादशी मध्ये एकच दिवस शिल्लक. भाद्रपद चतुर्दशीला गेले.
दोन दिवसात गेल्या. त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये मी कुटुंबियांना सांगितलं, म्हणलं लीलाताईची शेवटची इच्छा आहे तेवढी पूर्ण करा. योगायोग असा, त्यांचा भाऊ होता जगन्नाथ केंद्रे नावाचा. बहीण भावाचं लय प्रेम एकमेकाचं. बहीण मेली आणि जगन्नाथ भाऊ केंद्रे दोन महिन्यात गेले, कार्तिक वद्य द्वादश. म्हणून आम्ही त्यांच्या मंडळी वहिनी वहिनी म्हणलं, वहिनी लीलाताईची इच्छा तेवढी पूर्ण करा. तो योग या ठिकाणी पाच दिवस, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, आपला पाच दिवसाचा छोटासा सप्ताह या ठिकाणी आम्हाला डांगे पंचमंडळाने आश्रय दिला बरं का. तुम्हाला तुका म्हणे तुमचा पायाच लागला. भाऊ आज सकाळी अशोकला बोलवलं आणि पंचवीस हजार रुपये दिले. तो घेतोय कुठं? अहो म्हणलं असं काय करता, घ्या. म्हणलं ट्रस्टीकडं द्या, ते नाही म्हणले तर परत द्या. अशोक बा काय म्हणले, ट्रस्टीनं मागितलं तर माझे देतो पण तुमचे नाही घेणार. त्यामुळं डांगे पंच मला सांगावं वाटतंय, असे सप्ते होत असले तर लग्न होऊ द्या, काय काळजी नाही. ज्यांना शक्य आहे त्यांना विनंती आहे, उद्या आणि परवा दोन दिवस थांबा, शक्य आहे त्यांना. चांगलं आहे. उद्या उमेश बाबांचं कीर्तन आहे, परवा दिवशी काका पाळणे आणि काला आहे ज्ञानेश्वर माऊली शिंदे. शक्य असेल त्यांनी थांबा अशी प्रेमाची विनंती. तुकाराम. तुकाराम.